प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
मिरज तालुक्यातील बेळंकी येथून सलगरी मार्गे कर्नाटकच्या दिशेने जाणारा एक मळी वाहतूक करणारा डंपरचा अपघात झाला. ही घटना आज 11 फेब्रुवारी रोजी दुपारी 4च्या सुमारास घडली. बेळंकी येथील गंगाटेक नजीक असणाऱ्या कॅनॉलमध्ये मोलॅसिस घेऊन जाणारा ट्रक उलटून अद्याप 10 दिवसांचा कालावधी उलटला नसतानाच आणखीन एक अपघात या सलगरे मिरज मार्गावर झाला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की मिरज ते सलगरे या मार्गावरील बेळंकी हद्दीमध्ये एका हॉटेल नजीक बेळंकीहून सलगरेच्या दिशेने मळी घेऊन जाणारा कर्नाटक पासिंग असलेला एक डंपर, ज्याचा क्रमांक KA 25 B 9287, हा भरधाव वेगाने जाणारा ट्रक नागमोडी वळणास वेगावर नियंत्रण न ठेवता आल्याने बॅरिकेडला जाऊन धडकून उलटला. यावेळी या डंपरची ऑइल व डिझेल गळती सुरू झाली. या गळतीमुळे दुचाकी वाहनधारकांनाही मोठा अडचणींचा सामना यावेळी करावा लागल्याचं दिसून आलं. रस्त्यावरून ऑइल व डिझेलचे लोंढे जात असल्याने अनेक दुचाकी स्वार यावेळी घसरून पडण्याचे प्रकार घडले होते. या वळणावर याआधीही अनेक अपघात घडले असून कित्येकांना याच ठिकाणी आपला जीवही गमवावा लागला आहे. अपघातग्रस्त या डंपरमधील चालकाला तात्काळ उपचारासाठी बेळंकीच्या दिशेने रवाना करण्यात आलं. हा ट्रक उगार येथील असून ट्रक उलटल्याने शेजारी मळी उलटून वाहतुकीचीही अडचण झाली होती.